मी 22व्या वर्षी सफारी गाडीतून फिरायचो, मला चोऱ्या माऱ्या करण्याची गरज नाही, गोपीचंद पडळकरांचा पलटवार. पुण्यात अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त होणाऱ्या धनगरी नाद कार्यक्रमावरून आता वाद निर्माण झाला आहे. कारण या कार्यक्रमासाठी खास गृहमंत्री अमित शहा यांना निमंत्रण देणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना या कार्यक्रमास बोलावणार नाही असं म्हटले. त्यावरून वाद सुरू असून राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी गोपीचंद पडळकरांवर टीका केली. ते शेख चिल्ली असल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलं आहे. आता गोपीचंद पडळकर यांनी सूरज चव्हाण यांच्यावर पलटवार केला. या बिंडोक लोकांना माहिती नाही, मी 22व्या वर्षीपासून सफारी गाडीतून फिरतो, तेव्हा तुम्हाला चड्डी पण नीट घालता येत नव्हती अशा शब्दात पडळकरांनी पलटवार केला आहे. चोरी दरोडे याचा उल्लेख करत सूरज चव्हाण यांनी गोपीचंद पडळकरांना डिवचलं. स्वतःच्या राजकीय पार्श्वभूमीमुळे अजितदादांना कार्यक्रमाला बोलवण्याची हिंमत गोपीचंद पडळकरांना केली नसावी असा टोला सूरज चव्हाण यांनी लगावला होता. त्यावरून आता पडळकरांनी जशास तसं उत्तर दिलं आहे. हे मला दरोडेखोर म्हणतात, मी आजपर्यंत कधी या विषयावर बोललो नाही, पण हे सगळं राष्ट्रवादीचं काम आहे. माझ्यावर मंगळसूत्र चोरीचा आरोप केला त्यावेळी त्यांच्या अपक्ष आमदार 2009 साली विधान परिषदेत 2-2.5 हजार मतांनी पडला. मेलेल्या माणसाबद्दल बोलू नये, पण त्यावेळचे गृहमंत्री RR आबा पाटील यांचा तो एकदम जवळचा व्यक्ती होता. मानस बंधू होते. ज्या लग्नाच्या लग्नपत्रिकेत माझा उल्लेख प्रमुख पाहुणा म्हणून होता त्या लग्नात भांडण झाले, तेव्हा मी तिथे उपस्थित नव्हतो, तरी देखील माझ्यावर केस टाकण्यात आली. हे राष्ट्रवादीचं पाप आहे असा इतिहास पडळकरांनी सांगितला. तर या बिंडोक लोकांना माहिती नाही, मी 22व्या वर्षीपासून सफारी गाडीतून फिरतो, तेव्हा तुम्हाला चड्डी पण नीट घालता येत नव्हती असं म्हणत सूरज चव्हाण यांच्या टीकेवर पलटवार केला आहे.
अजित पवारांना मात्र निमंत्रण देणार नाही असं म्हणलं, काय नेमकं?
तो झाला काल विषय झाला, काल विषय झाला.
त्याच्यावर सूरज चव्हाण यांनी एक्स
चलो जाऊ द्या. हे बघा,
साहेब, सूरज चव्हाणाने तुम्हाला शेख चिल्ली म्हणलेला आहे, म्हणजे ज्या झाडावर बसतो ती फांदी तोच कापतो असा शेख चिल्ली तुमचा उल्लेख केलेला आहे ट्विट करून.
जाऊ द्या. हे बघा, माझा विषय काय आहे, अहिल्यादेवींची जयंती आणि तो कार्यक्रम.
राजकीय शेख चिल्ली कसं पाहता याकडे?
आता तो कार्यक्रम सोडून मला दुसऱ्या विषयावरती बोलायचं नाही, त्यामुळे तो काय विषय जे काय असेल ते आपण त्यानंतर बघू.
एक दुसरा असं वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात आहे.
किरकोळ विषय लय महत्वाचा नाही.
संभाजीराजे देखील असं म्हणाले की या संदर्भात मी अमित शहांना भेटणार आहे आणि
हे बघा, मला तिथून बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, पण वेळेअभावी मला रायगडावरती जाता आलं नाही. परंतु या 4-5 दिवसामध्ये वेळात वेळ काढून मी रायगडावरती जाणार आहे आणि तिथली सगळी परिस्थिती मी महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे. वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे की वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे त्याला कुणी हात लावू नये. सरकारनं याबाबत संजय सोनवणे यांची एक सदस्यीय समिती गठीत करावी, तेच या विषयावरती व्यवस्थितपणे बोलतायत अशी आमची मागणी सरकारकडे आहे. त्यामुळं कोणी काय म्हणतंय त्या गोष्टीला फार महत्त्व आहे असं मला वाटत नाही.
साहेब, कसं आहे माहिती आहे का, आपला मित्र
एक मिनिट, ते असं म्हणतायत की शेख चिल्ली तर म्हटलेत, पण
काय तुम्हाला शेख चिल्ली
अरे
पुढे ते असं पण बोललेत की बाबा राजकीय पार्श्वभूमी दरोडेखोराची ह्याची आहे, त्यामुळे त्यांना अजित पवारांना कार्यक्रमाला बोलवण्याची हिंमत झाली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, दरोडेखोर हे म्हणतायत का नाही मला ह्या विषयावरती मी कधी बोलत नव्हतो, परंतु हे राष्ट्रवादीचंच काम आहे. माझ्यावरती जे मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला तेव्हा त्यांचा तिथं अपक्ष आमदार 2009 साली जो 17 उमेदवारांनी इच्छुक पाठिंबा दिला होता आणि तेव्हा मी विधानसभेची निवडणूक लढवली, मला 19,000 मतं पडली आणि हा गडी 2-2.5 हजार मतांनी पडला. तेव्हा स्वर्गीय RR Patil, मेलेल्या माणसावरती बोलायचं नसतं, परंतु हे सातत्याने या विषयावरती बोलतायत, तर ते तेव्हा गृहमंत्री होते आणि ते त्यांचे एकदम मानसबंधू होते. इथं आमच्या आटपाडीत जरा काय दगड जरी पडला तरी लगेच त्याची केस व्हायची. आता एका लग्नामध्ये मी त्या लग्नपत्रिकेतला प्रमुख पाहुणा होतो, लग्नपत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं आणि त्या लग्नामध्ये भांडणं झाली. जेव्हा भांडणं झाली तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित नव्हतो, मी 1 तास लेट तिथं आलो होतो, तरी सुद्धा माझ्यावरती केस घातली. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. आणि तेव्हा ह्या बिंडोक लोकांना माहीत नाही, मी 22व्या वर्षी सफारी गाडीतनं फिरतोय, तेव्हा तुमच्या चड्ड्या सुद्धा तुम्हाला नीट घालायला नव्हत्या. हे माझी पार्श्वभूमी लोकांना विचारून घ्या. आणि धनगराचा पोरगा आहे, असल्या चोऱ्या माऱ्या करायची आमची अवलाद नाही रे. परंतु आता तुमचा जेव्हा मी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतो तेव्हा प्रस्थापितांच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. एक तर पोलीस, दुसरा तहसीलदार, तिसरा तलाठी, चौथा ग्रामसेवक, मग SP, collector. प्रशासनाशिवाय हे जगू शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी ते माझ्यावरती केस टाकली. आणि त्यामुळं असली कोणी लोक माझ्या विरोधात बोलत असतील, मी या विषयावरती बोलतोय. कार्यक्रमाला कुणाला बोलावणं कुणाला न, तो आमचा विषय आहे ना. तुम्ही कशाला एवढंच नको येऊ तर कुठल्या गाडीत बसू, हा आमचा विषय. आम्ही तुम्हाला कुणाला बोलतो, तुमचे सगळे कार्यक्रम होतात, हा विषय आमचा आहे, समाजाचा विषय आहे. समाज ठरवलं कुणाला बोलवायचं, समाजाला वाटलं तुम्हाला बोलवायचं तर तुम्हाला बोलवतील. चला.
Bureau report, SBN Marathi, Solapur.